छत्रपती शिवरायांवर रयत व मावळे जीव लावून टाकायचे. राजांना जीव लावणारी माणसंच होती असं नव्हतं बरं का. त्यांचा सर्वात आवडता घोडा, त्याचं नाव विश्वास. आज आपण राजांचा आणि विश्वासचा एक असा प्रसंग पाहणार आहोत जो पाहून तुम्ही थक्क व्हाल. एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराज संभाजी राजांसह गडावर फेरफटका मारत असताना मोहम्मद सईद तिथे आला. राजांनी विचारले, का बरं आला मोहम्मद? त्यावर मोहम्मद म्हणाला, हुजूर, विश्वासची तब्येत ठीक नाही. कालपासून विश्वासला बुखार आहे. हे ऐकताच राजांच्या चेहऱ्यावरील हसू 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 क्षणात बदलले. ते म्हणाले, तू चल पुढं, आम्ही येतो बघ. संध्याकाळ होत आली म्हणून संभाजी राजांना वाड्याकडे पाठवून ते सरळ बागेकडे निघाले. बागेच्या अर्ध्या वाट्यात अश्वशाहीवरची इमारत होती. अश्वशाहीच्या इमारतीच्या चौकडेने तबेले होते. ते तबेले राजांच्या खास घोड्यांसाठी बांधले होते. त्यातला एक तबेला असा होता ज्या तबेल्यात विश्वास राहत होता. तोच घोडा राजांनी पसंत केला होता. ते राजे जेव्हा बागेत यायचे तेव्हा सर्व घोड्यांना हात लावायचे, पण आज त्यांनी एकाही घोड्याला हात लावला नव्हता. मोहम्मद म्हणाला, हुजूर, तुम्ही सर्व घोड्यांना हात लावत होता, पण आज तुम्ही एकाही घोड्याला का बरं हात लावला नाही? त्यावर शिवाजी महाराज म्हणाले, माझा जोपर्यंत मित्र बरा होत नाही, जोपर्यंत मित्र पण माझा इथं उभा राहत नाही, तोपर्यंत मी एकाही घोड्याला हात लावणार नाही, तोपर्यंत मी एकाही घोड्याला हात लावणार नाही. ते असं म्हणत ते विश्वासच्या तबेल्याकडे गेले. विश्वासच्या तबेल्याचा कट्टा चढून विश्वासला हाक मारली, विश्वास, विश्वास, उठ विश्वास. विश्वास काही उठेना. जिजाबाईंनी त्यांना पत्र पाठवले, शिवबा, वाड्याकडे या, तुमच्या जेवणाची वेळ झाली आहे, रात्र खूप झाली आहे, 12 वाजले आहेत. त्यावर शिवाजी महाराजांनी काही सुद्धा उत्तर लिहिले नाही. म्हणून जिजाबाई स्वतः तिथे तबेल्याकडे आल्या आणि म्हणाल्या, शिवबा, तू इथे थांबणार आहे, विश्वास बरा होणार आहे का? विश्वासची गोळ्या औषध सुरू आहेत, तो लवकरच बरा होईल. तू चल वाड्याकडे, तुझ्या जेवणाची वेळ झाली आहे, मी जेवायला वाटते, तू चल वाड्याकडे. त्यावर राजे म्हणाले, नाही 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 महासाहेब, माझा जोपर्यंत मित्र बरा होत नाही तोपर्यंत, माझ्यासोबत तो खायला बसत नाही तोपर्यंत मी सुद्धा बसणार नाही. मग जिजाबाई म्हणाल्या, बरं, तू 3 सत्र वाजायच्या आधी वाड्याकडे जर आला नाही तर वाड्याचे दार बंद केले जातील. मग त्यावर राजे म्हणाले, हो, मी 3 सत्र वाजायच्या आधी वाड्याकडे पोचेन. एक 12 वाजले, एक सत्र वाजला, दोन सत्र वाजले, तीन सत्र वाजून गेले, चार सत्र वाजले, तरीही राजे काही वाड्याकडे गेले नाही. वाड्याचे दरवाजे बंद केले गेले. राजे म्हणाले, आता तरी वाड्याचे दरवाजे बंद केले असतील. पुन्हा पहाटे 5 वाजता, पहाटेचे 5 वाजले होते. राजे म्हणाले, मनातल्या मनात म्हणाले, जगदंबे, आता मी विश्वासला हाक मारू का? किती वेळ झाला मी ते विश्वासला हाक मारली नाही, आता मी हाक मारतो. मग राजाने प्रेमाने विश्वासला हाक मारली, विश्वास, उठ विश्वास, बघ कोण आला आहे, पहा तरी, उठ ना. विश्वास त्यावर काही उठला नाही. मग पुन्हा एकदा प्रेमाने हाक मारली, विश्वास, उठ विश्वास, विश्वास. विश्वासचे कान हलले, विश्वासचे डोळे उघडले. विश्वास चार पायावर उभा होण्याचा प्रयत्न केला, मग उभा राहीना. थोड्या वेळानंतर हो, त्याने प्रयत्न केला आणि तो उभा राहिला. त्यावर छत्रपती शिवाजी महाराज खूप खुश झाले आणि म्हणाले, या मावळे मावळे या, लवकर या, लवकर या. महादेव, तानाजी, मोहम्मद लवकर या, बघा माझा मित्र उठला आहे, बघा विश्वास उठला आहे. मग मोहम्मद व मावळे आणि तानाजी महादेव लवकर पळत आले. मग मोहम्मद म्हणाला, हुजूर कुठे आहे विश्वास? हुजूर कुठे आहे विश्वास? त्यावर तानाजी म्हणाले, होय होय राजे, कुठे आहे विश्वास? महादेव म्हणाले, होय कुठे आहे विश्वास? त्यावर शिवाजी महाराजांनी विश्वासला बोलवलं. विश्वास तिथे आला. विश्वासला पाहून सर्वजण खुश झाले. जिजाबाईला बोलवलं गेलं आणि त्यांना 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 सांगितलं गेलं की आता चला, मी येतो वाड्याकडे जेवायला. मग त्या मोहम्मदला सुद्धा शिवाजी महाराजसोबत थांबला होता. सर्व मावळे झोपले होते आणि जेवण करून झोपले होते. म्हणून राजा म्हणाले, मोहम्मद, विश्वासला घेऊन वाड्याकडे ये. विश्वासला गवत पाणी खाऊ घालून पाणी पिऊन घालून ये वाड्याकडे. त्यावर <clears throat> Mohammad म्हणाला, जी हुजूर, मी विश्वासला गवत खाऊन पाणी प्यायला नेऊन वाड्याकडे आणीन, तुम्ही तवर वाड्याकडे चला. जिजाबाई व तानाजी महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज वाड्याकडे जेवायला गेले. जेवल्यानंतर शिवाजी महाराज म्हणाले, महासाहेब बघा, मी तिथे थांबल्याने विश्वास सुटला नाही हो. मी त्याला हाक मारली, प्रेमाने हाक मारली, त्याची हिंमत वाढली आणि मग तो उठला. धन्यवाद.